धनुरास, नोव्हेंबर हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी एक विशेष कार्यक्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये यश देणार आहे. कुठलंही काम करायचंय त्याच्यासाठी तुम्हाला संघर्ष आणि त्याचबरोबर त्या कामामध्ये सातत्य ठेवण्यास प्रवृत्त करणारा असा असणार आहे. बाराव्या घरातनं मंगळदेव गोचर करतायत. साहसी निर्णय तुम्ही घेण्यास प्रवृत्त व्हाल. गुरुदेवांची स्थिती उत्तम आहे. गुरुदेव उच्चितनं गोचर करतायत कर्क राशीतनं, त्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास, अध्यात्मामध्ये रमण्याची स्थिती, सूक्ष्म ज्ञान प्राप्त करून देणारी स्थिती आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या वर्गाला तर अतिशय श्रेष्ठ स्थिती या महिन्यात दर्शवत आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी वर्गांना, पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या वर्गाला विशेष सांगू इच्छिते, तुम्ही गुरुदेवतेचा नामजप करा, तुम्हाला शिक्षणामध्ये सुद्धा उत्तम यश प्राप्त झालेलं दिसून येईल. त्याचबरोबर शिक्षक वृंदांना एक विशेष सूचना असेल, तुमच्याकडनं सुद्धा उत्तम कार्य घडणार आहे आणि त्या माध्यमातून नावलौकिक आणि अतिशय उत्तम प्रगतीचा काळ दिसून येत आहे. या महिन्यामध्ये वास्तूसाठी, वाहनासाठी, मोकळी जागा खरेदीसाठी तुम्ही विशेष लक्ष देणार आहात, त्यासाठी तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. अशा पद्धतीने हा संपूर्ण नोव्हेंबर महिना धनुराशीच्या जातकांना विशेष ठरणार आहे.